जिरेटोप छत्रपती शिवाजी महाराजाची शान आहे आणि तो जिरेटोप तुम्ही लायकी नसणाऱ्या माणसाच्या डोक्यात घातला कसा आणि खरच ह्या पंतप्रधान दाढीवाला लायकीचा आहे का तुम्ही त्रासला आहे एक इथं दाढीवाला आहे एक तिथं दाढीवाला आहे परवाच्या दिवशी तीन दिवसा अगदर मोदीनं फॉर्म भरला त्याच्या एफिडेवेट मध्ये उत्पन्न दाखवलं तीन करोड रुपये तीन करोडचा फकीर असते का रे बाबा हे जे ईडी सीबीआय मोदी भेव दाखवते तर हर कुते नाते हे सरकार जर पलटलं ना म्हणत हेच ईडी हेच सीबीआय तू त्या गुफेत केला का तिथून आनंद तुले आपण एका अनपढ गवार पंतप्रधान निवडून दिल्यावर हे असंच होणार आहे म्हणून चांगले लोक निवडून द्या सध्या दोन दिवसाच्या अगोदर दाढीवाला इथं येऊन गेला येऊन गेला ना त्या दाढी त्या दाढीवाल्याच्या डोक्यात प्रफुल्ल पटेल नावाच्या माणसानं ना, छत्रपती शिवाजी महाराजाचा जिरेटोप घातला त्यांना जराशी लाज नाही का तो जिरेटोप छत्रपती शिवाजी महाराजाची शान आहे आणि या महाराष्ट्रातल्या प्रत्येक नागरिकाची जान आहे आणि तो जिरेटोप तुम्ही लायकी नसणाऱ्या लायकी नसणाऱ्या माणसाच्या डोक्यात घातला कसा छत्रपती शिवाजी महाराजांनी दुश्मनाच्या ताफ्यातून आणलेली एका स्त्रीचा आदर गाठी चोळी देऊन तिला माते समान मानून परत पाठवली आणि खरंच ह्या पंतप्रधान दाढीवाला लायकीचा आहे का तुम्ही शिचार करा यानं या देशात मणिपूरमध्ये जाती जाती दंगे चालू होते ह्या चोटा बोलायला तयार नाही आमच्या देशाचा या दाढीवाला पंतप्रधान काय चार बोलते माहित आहे का ह्या बोलून राहिला इस्राइल पॅलेस्थाईन वाद ह्या बोलून राहिला युक्रेन रशिया वाद पण आमच्या देशात दोन महिने मणिपूर पेटून राहिलं एका स्त्रीची नग्न धिंड निघाली तुम्ही लक्षात ठेवा जर तुम्हाला भारतातला भविष्यातला भारत आपल्या आया बहिणीची नग्न धिंड काढणारा पाहिजे असेल तर त्या दाढीवाल्याला मत... अक्का भारत या दाढीवाल्या त्रासला त्रासलाय एक इथं दाढीवाला आहे एक तिथं दाढीवाला आहे आणि इथं येऊन म्हणते नकली शिवसेना अरे ज्या शिवसेनेची करंगई पकडून तुम्ही महाराष्ट्रात राजकारण केलं आणि आतापर्यंत शिटा निवडून आल्या मागच्या वर्षी ज्या शिटा जिंकल्या त्या शिवसेनेच्या भरोशावर जिंकल्या आणि आता तुमची लायकी नाही नकली शिवसेना आम्हाला सांगून राहिले तुम्ही अरे सांगून राहिले का नाही हा ह्या दाढीवाल्यानं चारशे याचा एक नारा होता बहुत हो गई मेंगाई की मार मोदी सरकार आता पुन्हा नारा त्याला चारशे तीस चा सिलेंडर महाग वाटत होत त्याची एक सोपती नव्हती अरे होती का नाही हा ते गळ्यात कांदे वांगे खांद्यावर सिलेंडर घेऊ घेऊ नाचे दोन हजार तेरा संसदेच्या समोर नाचे का नाही तिले चारशे तीस चा सिलेंडर महाग होत होत ह्या चोट्यानं सिलेंडर नेलं अकराशे तीस आणि इलेक्शनचं वर्ष झोपकानं दोनशे कमी केले अनुमंत कमी आबे पण झाल्यान वर्ष वखरले तुला आमच्याकडून वखरले का नाही वखरले हा बमार पैसा लुटणं चालू आहे तुमच्याकडून आणि आता ह्या ह्या तिघाडी सरकारनं महाराष्ट्राच्या या आमच्या आम आया बहिणी बसून यायले या अर्धी तिकीट दिल्ली दिल्ली का नाही आता एस टी महामंडळाची अर्ध्या तिकीटची का गरज आहे जी का ह्या दररोज भावाच्या घरी चक्रा मारणार आहे का यायले भाव तरी उभी तरी ठेवते का अन गेल्या भावाच्या घरी तर दिवाळीला एक शंभर रुपयाचं पोतीर फेकून मारते यायले रोज गरज कायची आहे यायले रोज गरज सिलेंडरची आहे ते सिलेंडर अर्ध्या किमती द्यायला पाहिजे नाही का देला का नाही दिल्लं सिलेंडर महाग झालं तुमच्या घरी इका मध्यम वर्गीय माणूस बसून आहे तुमच्या घरी तुरीची दाई तुरीची दाईचा तीस किलोचा कट्टा आणते दोन कट्टे सांगता तुम्ही नवऱ्याला सांगता का नाही हा तांदूळ एच एम दोन कट्टे निया ड्रामात भरून असेल तुमच्या घरी वर्षभराचं धान्य ह्या दाढीवाल्यानं या गोर गरीबाच्या तीस किलोच्या कट्ट्यावर पाच टक्के जीएसटी लावला साल्यानं इतकं बदमास आहे म्हणजे कुठं कुठं लुटून राहिले तुम्हाला समजून घ्या ठीक आहे यानं सगळ्यात जास्त फायदा या देशातल्या मुक्या अन्या मुक्या, अन्या। मुक्या अन्या का मुक्या अन्या त्याचा सोबती एक आहे अडाणी हा त्याचा फायदा केला आणि त्याचा फायदा कसा केला बीएसएनएल कंपनीचं ढोबर बंद केलं जिओ आणलं आणलं जिओ फुकट सिम दोन जीबी डाटा अनलिमिटेड कॉलिंग भका भक भका भक पेलवलं सहा महिने फुकट गेलो फुकट दिलं का नाही सहा महिने सहा महिने फुकट दिल्याच्या नंतर म्हणते एकशे नव्याण्णव घ्या ना शेकून गरम फडक्यानं पुन्हा तिथून सहा महिने गेले तीनशे नव्याण्णव केले केले ना हा बी एस एन एलचं ढोबर बंद केलं तिथं जबरदस्तीनं रिटायरमेंट घ्यायला लावलं तिच्या कर्मचाऱ्याने मग त्याच्यानंतर त्याच्यानंतर यानं का केलं याच्यानंतर यानं ठीक आहे चारशे नव्याण्णव च पॅक केलं आणि मग इलेक्शन याच्या आता सहा महिने अगोदर सातशे एकोणीस रुपयाचं रिचार्ज केलं केलं का नाही आता पुन्हा शेकवणार आहे तुमची तो मोदी थांबा गरम फडक्यानं शिकवणार आता प्रत्येकाच्या घरी असच इलेक्ट्रिक बीज इलेक्ट्रिकचं मीटर येणार आहे प्रीपेड प्रिपेड मीटर येणार आहे प्रीपेड जर पैसे भरले तर लाईन चालू पैसे भरले नाही तर लाईन बंद घ्या ना ध्या ना त्या मत अजून पाच वर्ष शकून घ्यायची नसन तर राजा भाऊ वाजे यांच्या मशाल या चिन्हासमोर बटन दाबून जास्तीत जास्त मतानं विजयी करा अजी अक्का भारत लुटून खाल्ला जी यानं दाढीवाल्यानं म्हणजे हे म्हणजे इतके बदमाश लोक आहे हे मी यायचं सगळं पाहून राहिलो मार म्हणते म मा हिंदू हु हिंदू हिंदू खत्रे मे कुछ हिंदू खत्रे मे नाही मोदी खत्रे मे कुछ हिंदू खत्रे मे नाही ब्याऐंशी टक्के लोक हिंदू आहे या देशात मला मला अडतीस वर्षाच्या कार्यकाळामध्ये कोणताच मुस्लिम म्हणायला नाही आला का तू मुसलमान होय कोणीच नाही म्हणायला आलं हिंदू कसा खत्रेमे जी आणि मार आपल्याला सांगते हिंदू अरे हिंदू धर्म म्हणते का आपली आई मेली तर आपण कॅश ओपन करतो टकल करतो ह्या चोट्यानं केलं का माय मेली त्याची केलं का तुम्ही सांगा हिंदू रीती रिवाजानुसार मी नाही म्हणून राहिलो या भारतातले चार चार शक्तीपीठ आहे हिंदू धर्माचे त्या शक्तीपीठाचे शंकराचार्य म्हणते का कोणतंही शुभ कार्य करायचं असं घराचं वास्तुपूजन करायचं नवरा बायको बसते भागवत सप्ताह करत असेल तर नवरा बायको बसते मंदिरात प्राण प्रतिष्ठा करायची तर नवरा बायको करत असते आणि राम मंदिराची प्राण प्रतिष्ठा करायची होती या शो होता का नाही अरे होता का नाही हा मग तुम्ही हिंदू अना बावीस तारखेला मंदिराचं उद्घाटन होत अन वीस तारखेले मिनिस्ट्री ऑफ एज्युकेशन एक जी आर आणला तो जी आर का म्हणते माहित आहे का दहावी पर्यंतच्या ट्युशना बंद म्हणजे इकडे जिल्हा परिषद महानगरपालिकेच्या बरोबर नाही आणि तुमच्या बरोबर लंग, लंग हिंडले पाहिजे प्रायव्हेट कोचिंग क्लास बी राहिले नाही पाहिजे अशी व्यवस्था केली बेरोजगार पोट्याला रस्त्यावर आणलं अग्निवीर स्कीम आणली मोदीनं या देशात इंडियन आर्मी मध्ये गोर गरीब रिक्षेवाल्याचं याटोवाल्याचं पोरग रात्रंदिवस लायब्ररीत अभ्यास करते ग्राउंडवर धावाले जाते सकाळी साडेचार वाजता सतरा वर्षाच्या बॉन्डवर या देशाची सेवा आमच्या गोर गरीबाचा पोरग त्या बॉर्डरवर करते देशाच्या सीमेवर आणि ह्या मोदीनं का केलं त्याला पेन्शन लागू होती त्याला कॅन्टीन ची सुविधा होती आणि ह्या मोदीनं का केलं माहित आहे ह्या मोदीनं त्याच्यात काड्या केल्या त्याच्या चार वर्षाची सेवा आणली अग्निवीर तुमचं पोरग एकोणीसाव्या वर्षी लागण आणि तेविसाव्या वर्षी रिटायर्ड होईल लग्नाच्या वयात रिटायर्ड करणारा एकमेव पंतप्रधान भेटला तेविसाव्या वर्षी तुमच्या पोराला रिटायर्ड होईल आणि रिटायर्ड झालेला जेव्हा पोरगा त्याचा बाप पोरग लग्न लिहिन पोरीच्या घरी घेऊन जाईन चाल म्हणून पोरगी पाहले नेतो तुले आणि पोरगी पाहिले नेल्यावर का सांगन पुरीच्या बापाले ह्या पुराचा बाप ही इज माय सन ही इज अ रिटायर्ड एक सर्व्हिस मॅन पुरीचा बाप ढुंगणार लात मारण अरे ठेवण का त्याले मोदी जिथं तिथं फोटो त्या वॅक्सिनच्या याच्यावर फोटो लावला पेट्रोल पंपावर फोटो लावला का नाही खताच्या बॅगवर फोटो खताच्या बॅगचे चे ए, कुठंच नाही सोडलं शेतकऱ्याला लुटलं पाचशे अडतीस रुपयाची बॅग चौदाशे तेरा तेराशे साडे तेराशेला नेली युरियाची बॅग दीडशेची होती शेतकऱ्याची साडेतीनशेला नेली आत्ता दोनशे रुपये वाढवले चोट्यानं पुन्हा घ्या ना द्या ना मत त्याले मग डिझेल पेट्रोल सदुसष्ट रुपये पेट्रोल होतं एकशे सोळा रुपये नेलं आता एकशे आठ रुपये कमी केले इलेक्शन आहे तर अरे हे अच्छे दिन वय का आम्हाला बुरे दिन पाहिजे आमचे वापस अच्छे दिन नाही पाहिजे आणि एक महिना झाला का साल टीवर येते मन की बात मन की अभे साले कुछ तो काम की बात कर <laughs> अरे इरिटेड होऊन गेलो कुठं कुठे स्वतःचाच फोटो चिपकवतो एक इथं चिपकून दे हे काय ठेवतं आमचं अरे बरोबर नाही का म्हणून आपला हिंदू धर्मगिर काही खतरे मे नाही आहे हे सगळे आता यायचं कोणतंच कार्ड चालून नाही राहिलं मग बोलायचं का ह्या पक्ष फोड तो पक्ष फोड सुरत मार्ग गुवाहाटी पन्नास खोके माजले बोके मस्त ठीक आहे मग पवार साहेबाचा पक्ष फोड आणि आता कोणतंच कार्ड यायचं चालून नाही राहिलं आणि हे टोटली अरे एवढा धिंगाला गेला तुम्हाला का सांगू आता मोदी ढोंगी रडते ढोंगी मग मैं एका महिन्यात तीन वेळा खोटा बोलला ह्या किती व्या तीन व्या पाच मिनिट घेतो संपवतो आणि दोन हजार एकोणीसच्या इलेक्शनच्या अगोदर पुलवामा हल्ला झाला होता आठवते का तुम्हाला या माझ्या देशाचे चौवेचाळीस जवान शहीद झाले किती चौरेचाळीस ज्या नॅशनल हायवेवर दहा हजार सीआरपीएफ चे जवान आहेत त्याच्यावर अडीचशे किलो आयडीएक्स येते किती किलो अडीचशे किलो आयडीएक्स येते आमच्या देशाचा पंतप्रधान साडेतीन वाजता हमला झाला तेव्हा आमच्या देशाचा पंतप्रधान त्या जिम कार्पेट अभयारण्यात ते नाही का तो शेअर गिल का बेरगिल त्याच्यासोबत शूटिंग करून राहिला होता मला सांगा त्याच्या सेक्युरिटी गार्डन भारताच्या पंतप्रधानाले हे शूटिंग चालू असताना खबर दिली नसन का का भारताचे चौरेचाळीस जवान शहीद झाले राहू द्या शूटिंग ह्या पट्टा साडेपाच सहा वाजेपर्यंत शूटिंग करत होता आणि सव्वा सहा वाजता पत्रकार परिषद घेते सत्यपाल मलिक म्हणते का का कसा मी का बोलू त्याला बोलू नाही दिलं राज्यपाल होते जम्मू काश्मीरचे होते का नाही मला मनाचा आहे का ते अडीचशे किलो आयडीएस आलं कुठून याच्यासाठी तुम्ही चौकशी समिती नेमली नाही आणि तिथून तीन महिन्या ना पुलवामाचा डीवाय एस पी देवेंद्र सिंग गुगलवर सर्च करायचं देवेंद्र सिंग अँड पुलवामा हल्ला तो आणि आयडीएस घेऊन आतंकवाद्यासोबत सापडला टीव्हीवर एकच दिवस न्यूज चालली न्यूज गायब केली सर्च बोलत म्हणून ह्या उ झोला लेके चल देऊ साल्या आम्हाला फकीर कर आमच्या गळ्यात टाक एक झोला तू तर आहे अन ए फकीर कसा असावा या देशाचा परवाच्या दिवशी तीन दिवस अगदर मोदीनं फॉर्म भरला त्याच्या एफिडेवेट मध्ये मोदीनं उत्पन्न दाखवलं तीन करोड रुपये तीन करोडचा फकीर असते का रे बाबा दोन करोड सदुसष्ट लाख रुपयाचे डी आहे मोदीच्या नावानं मायापाशीट आहे कोणाला पाहिजे असं सांगा पाठवून देईल अरे असा फकीर बंदे लोक फकीर हो भारतातले मग मोदी सारखे आणि या स्वतःले फकीर म्हणते ना तर चार तारखेला रिझल्ट लागल्यावर त्याच्या गळ्यात झोलास टाकायचा आणि त्याले केदारनाथले पाठवायचं केदारनाथले पाठवाचा त्याले त्या, त्या गुफेत जिथं तो, तो चष्मा लावून ध्यान करायला बस बसला होता एकोणीसले कारण या देशाचा सत्यानाश रिझर्व बँकेचा रिझर्व फंड हे बायकोच्या गळ्यातलं डोरलं लव आणि बेवड्याला सगळी समजते का हे डोरलं इकाचं नाही यानं कोरोनाच्या काळात अठ्ठावीस हजार था करोड रुपये रिझर्व फंड रिझर्व्ह बँकेतला वापरला मग शहात्तर हजार करोड घेतले तिथून सहा महिन्यानं तिथून चार पाच महिन्यानं एक लाख अठ्ठावीस हजार करोड घेतले आणि एक दिवस संसदेत रडलं तेव्हा अठ्ठ्याण्णव हजार पाचशे करोड रुपये बंदा रिझर्व फंड गायब केला उद्या बँका डुबल्या भारत डुबला तर कटोर घेऊन फिरा लागन उद्योगपत्याच चौदा चा, लाख करोड रुपयाचं कर्ज मोदीनं माफ केलं ह्या पण शेतकऱ्याचं दीड लाख करोड रुपये कर्ज माफ करायला हे चोट पैसे नाही म्हणते सांगा अरे कुठं घेऊन जायचा न्याय उद्योगपत्याचं कर्ज तुमच्यावर कर्ज असेल तर चारव्या बँक तुमच्या घरी येते आणि याचे सोपती नीरव मोदी ललित मोदी विजय मालल्या तो पुन्हा कोण होय हा मेहुल चोक्शी अकरा हजार बारा हजार करोड घेऊन चोटे पयाले कशा पयाले कोणा पळू गेले आणि आपल्या उराड जर कर्ज असेल ना चार अधिकारी येते येते ना भरा पैसे नाही तर गायब करतो गाडी उचलून नेतो गाडी म्हणून तुम्ही लक्षात ठेवा का या देशाले पंचवीस ते तीस वर्ष मानव मोदींना आणलाय आहे म्हणून मा एवढं सांगणार आहे का येणाऱ्या निवडणुकीत हो गई मेंगाई की मार अपकी बार मोदी सरकार तडी पार हे जे ईडी सीबीआय मोदी भेव दाखवते तर हर कुत्ते की दिन आते हैं। हे सरकार जर पलटलं ना म्हणत हेच इडी हेच सीबीआय आणि तू त्या गुफेत गेला का तिथून उचल ना मधी सहा हजार करोड रुपये बीजेपी न जमा केले आणि म्हणून हे पन्नास पन्नास खोके देऊ शकते म्हणून हे एखाद्या राज्याचं सरकार पाडू शकते आणि यायचा एक टॅगलाईन आहे मुझे चंदा दो मैं तुम्हें धंदा दूंगा तसंच आहे ना तुम्हाला जे व्हॅक्सिन टोचली ना त्या ची टेस्टिंगच पूर्ण व्हायची होती तिच्याकडून त्रेपन्न करोड रुपये घेतले मोदी ना आणि इंडियन काउन्सिल ऑफ मेडिकल रिसर्च ची परवानगी दिली आणि तुम्हाला इंजेक्शन ढोसले मार शेल्प्या काढू काढू स्टेटस टाकले टाकले का नाही ज्याचं इंजेक्शन टोसलं ना त्या कंपनीचा मालक आता आठ दिवसाच्या अगोदर सुप्रीम कोर्टात म्हणे का या इंजेक्शन मुळे ब्रेन हॅमरेजचा झटका येऊ शकते आणि कोणाले हार्ट अटॅक येऊ शकते ये का एकामेकाच्या तोंडाकडे काय पाहून राहिले आता आता शेकून घ्या त्यानं जो फोटो टाकला तिथे इंजेक्शन असच लावलं होतं व्हिडिओ नाही टाकला त्यानं घेतलं का नाही तर माहीत बी नाही घ्या ना मग पुन्हा या देशाचा पंतप्रधान स्वतः भाषणात म्हणते मय अनफडू आता अनफडाले निवडून दिल्या असंच करणार आहे स्वतः म्हणलाय त्याचा तडीफार सोपती पत्रकार परिषद घेते आणि थो सोप म्हणते तर तो स्वतः म्हणते मय अनफडू त्याचा तडीफार सोपती पत्रकार परिषद घेते आणि त्याच्यात पंतप्रधानाची डिग्री दाखवते का दाखवते डिग्री डिग्री कोणा विषयात तर एंटायर पॉलिटिक्स नावाचा विषय आमचा पंतप्रधानाची डिग्री आहे एन्टर पॉलिटिक्स नावाचा विषयच नाही आहे भारतात आणि ते डिग्री एकोणीसशे अठ्यात्तर ची, दिग्री। दिग्री ची थी। थी। खोट पा किती खोटं बोलते एकोणीसशे अठ्यात्तर ची डिग्री त्या डिग्रीवर फंड एकोणीसशे त्र्याण्णव चा फड त्र्याण्णव ले जन्म या पोट्याने डिग्री अठ्ठ्याण्णव त्याच्यात युनिव्हर्सिटीचं स्पेलिंग चुकीच आहे अभ्या कमीत कमी करता लोकायले तर दिसू देऊ म्हणून आपण एका अनपढ गवार पंतप्रधान निवडून दिल्यावर हे असंच होणार आहे म्हणून चांगले लोक निवडून द्या या देशात या देशाचं संविधान वाचलं पाहिजे सर्वसामान्य माणसाले न्याय भेटला पाहिजे बेरोजगार लोकांना रोजगार भेटला पाहिजे शेतकऱ्यांना न्याय भेटला पाहिजे ठीक आहे म्हणून या देशाचं संविधान वाचावं हो याच्यासाठी येणाऱ्या निवडणुकीत इंडिया ऑलाइन चे दोनशे त्र्याहत्तर प्लस आकडे आले पाहिजे याच्यासाठी राजा भाऊ वाजे यांच्या मशाल या चिन्हा बटन दाबून त्यांना जास्तीत जास्त मताने विजयी करा एक नारा देतो बोला छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की मतदान करा का नाही वाजे ना, ना दोन्ही हातावर करा शाबाश एक नंबर धन्यवाद जय हिंद महाराष्ट्र तर मित्रांनो जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनेल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील